Good afternoon all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे डबल OOAcademy या चॅनलवर. तर सर्वांना माहित आहे, जाहिरात आली आहे टीईटीची आणि दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला टीईटीचा पेपर होणार आहे. ओके, तर आता प्रश्न आहे की D.Ed appear candidate आणि B.Ed appear candidate हा फॉर्म भरू शकतात किंवा नाही, तर हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. कारण जर तुम्हाला एक ते आठवी पर्यंत जर शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला टीईटी ही अनिवार्य आहे आणि ते पास करावे लागेल. जरी क्वालिफाईंग टेस्ट आहे तरी सुद्धा तुम्हाला ते पास करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला TET सारख्या एक्झाम देऊन तुम्हाला गव्हर्नमेंट स्कूलमध्ये अप्लाय करता येते. ओके, तसंच आपल्या बॅचेस सुरू झालेल्या आहे. त्या बॅचमध्ये आपण बालमानसशास्त्र जे आहे भरपूर ठिकाणी हे शिकवलं जात नाही, तर आपण काय करतो, आपल्या बॅचमध्ये पेपर एक आणि पेपर दोनचं जे बालमानसशास्त्र आहे एकत्रित टीचिंग करून घेतो. म्हणजे जर पेपर एक चे कॅन्डिडेट असतील त्यांना सुद्धा आपण तेच बालमानसशास्त्र सांगतो आणि बालमानसशास्त्र पेपर दोन साठी सुद्धा आपण कंबाईन शिकवतो, जेणेकरून आयोगाने कोणत्याही प्रकारे प्रश्न विचारला तर काय होते, त्याचं सोल्युशन आलं पाहिजे. कारण की आयोगाने दोन हजार एकवीस मध्ये पेपर घेतला आहे, त्यामुळे कशा प्रकारे क्वेश्चन्स येईल सांगता येत नाही. तर आपण बेसिक पासून तयारी करून घेतो, म्हणजे सगळे घटक तुम्हाला सुरुवातीपासून शिकवतो, म्हणजे पेपर वन पासून तर पेपर टू पर्यंत जातो. पन्नास व्यक्तींनाच आपण ऍडमिशन देतो एका बॅच मध्ये, जेणेकरून ते त्यांचे क्वेश्चन्स पण मांडू शकतात. टेस्ट सिरीज देखील आहे, नोट्स आहे किंवा लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड टाइम बघू शकता. वैशिष्ट्य बघून तुम्ही कॉल करू शकता. चला, शैक्षणिक पात्रता आपण जाणून घेणार आहे आणि हे फार महत्वाचं आहे. स्वतःचा फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे, कुठल्याही कॅफेवाला असो, तुम्हाला तिथे हजर राहून व्यवस्थितपणे इन्फॉर्मेशन आपली टाकायची असते. ओके, आता ज्यांचं D.Ed झालं आहे ते पेपर एक भरणार आहे, कारण तुम्हाला माहित आहे की हे पहिली ते पाचवी पर्यंत शिक्षक म्हणून तुम्ही रुजू होणार आहे. ओके, याच्यानंतर तुम्हाला TET सारखी एक्झाम देऊन तुम्ही पहिली ते पाचवी पर्यंत शिक्षक होणार आहे. ज्यांचं D.Ed झालं आहे त्यांनी पेपर एक भरायचा आहे. ओके, तर आता D.Ed मध्ये फर्स्ट इयर मध्ये असतील तरी ते पेपर एक भरू शकता, डीएडच्या सेकंड इयर मध्ये असतील तरी ते पेपर भरू शकतात पेपर एक, आणि जर त्यांचं D.Ed पास झालं असेल तरी सुद्धा ते पेपर देऊ शकतात. ओके, जर D.Ed पूर्ण झालं आहे पण एखादा विषय बॅक असेल आणि त्यांचा बॅकचा पेपर वगैरे असेल ते सुद्धा व्यक्ती हे पेपर एक देऊ शकतात, कारण की क्वालिफाईंग टेस्ट आहे आणि तुम्हाला हे पहिले पास करून घ्यायचे असते. ओके, तर दुसरं जर पाहिलं तर ग्रॅज्युएशन ज्यांचं झालेलं आहे आणि D.Ed झालं आहे ते पेपर एक आणि पेपर दोन दोघंही भरू शकता त्यांच्या इच्छेनुसार. ओके, त्यांच्या इच्छेनुसार त्यांना पेपर एक आणि पेपर दोन भरता येईल. इथे सुद्धा ते जर D.Ed मध्ये बघा, ग्रॅज्युएशन तर कंप्लीट लागेल इथे. ओके, ग्रॅज्युएशन कंप्लीट लागेल, पण तो जर व्यक्ती अपियर असेल डीएडच्या फर्स्ट इयरला, सेकंड इयरला अपियर असेल किंवा त्याचा D.Ed पूर्ण झाला आहे पण एखादा विषय बॅक असेल, त्याने बॅकचं फॉर्म भरले असेल त्या कॅन्डिडेटने, तर ते सुद्धा पेपर एक आणि पेपर दोन भरू शकतात. ओके, पण काय पाहिजे इथे? ग्रॅज्युएशन पाहिजे. आणि पहिल्या याच्यामध्ये D.Ed पेपर एक भरत आहे तर इथे फक्त ट्वेल्थ पाहिजे. ट्वेल्थ प्लस ज्यांचं D.Ed आहे ते पेपर एक भरू शकतात आणि ग्रॅज्युएशन प्लस जर D.Ed असेल तर पेपर एक आणि पेपर दोन त्यांना भरण्याची संधी आहे. ठीक आहे. नंतर आता आहे दुसरा पेपर कोण भरू शकते, तर B.Ed candidate हे दुसरा पेपर भरणार. बीएडच्या फर्स्ट इयर मध्ये असू द्यात, बीएडच्या सेकंड इयर मध्ये असू द्यात किंवा बीएड झाल्यानंतर एखादा विषय त्यांचा बॅक असेल ते सुद्धा पेपर दोन भरू शकतात. ओके, त्यांना सुद्धा भरण्याची संधी आहे. पुढचा जर पाहू तर आता त्यांच्याकडे कुठल्याही D.Ed/ B.Ed मध्ये ऍडमिशन नाहीये. ओके, D.Ed/ B.Ed मध्ये त्यांनी ऍडमिशन घेतली नाहीये आणि फक्त आणि फक्त ग्रॅज्युएशनला ते अपियर आहे, ग्रॅज्युएशनला अपियर आहे तर ते अपियर होणार नाही शिक्षक पात्रता परीक्षेसाठी, त्यांना ती चालणार नाही. कारण D.Ed किंवा B.Ed मध्ये ऍडमिशन तरी पाहिजे तरच ते टीईटी चा फॉर्म भरू शकतील. आता मला भरपूर असे कमेंट्स आले की मॅडम आमचं नर्सिंग झालं आहे किंवा दुसरे काही काही कोर्स झाले आहे तर आम्ही फॉर्म भरू शकतो का, असं भरपूर लोकांनी विचारलं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर तुमचं D.Ed किंवा B.Ed मध्ये ऍडमिशन घेतल्या गेली पाहिजे किंवा जर पूर्णही झालं असेल, एखादा बॅक असेल तरी हरकत नाही, तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. ओके, चला, तसंच आपली बॅच सुरू आहे, तर तुम्हाला ऍडमिशन हवी असेल तर तुम्ही पंधराशे रुपयामध्ये माफक स्वरूपात आपण फीस दिली आहे. त्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण घेतो आपण. पाच वाजता युट्यूबवर फ्री लेक्चर असते. तसंच तुम्ही सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स बघू शकतात. टेस्ट सिरीज तुम्हाला मिळते, ई बुक्स तुम्हाला ई बुक्स मध्ये नोट्स मिळतात. तसं व्हिडिओ डाउनलोडची सुविधा आहे. डिजिटल बोर्डवर तुम्ही लाईव्ह लेक्चर सुद्धा बघू शकता. ओके, फीचर्स दिलेले आहे आपण त्याच्यामध्ये परिसर अभ्यास असेल, सामाजिक शास्त्र असेल, बालमानसशास्त्र असेल, तुम्हाला सर्व विषय शिकवले जातात व्यवस्थितपणे आणि तुमचे त्यांनी मार्क्स वाढू शकतात. ओके, कारण की जेव्हा आपण अभ्यासाला लागतो, कारण दहा तारखेला पेपर जर म्हटलं आहे दहा नोव्हेंबरला, तर तुम्हाला अभ्यासाचा आत्तापासून प्लॅन बनवावा लागेल. एखादी बॅच असू द्या तुमच्याकडे, जर अभ्यास झाला असेल तर रिव्हिजन होईल. महिलांसाठी तर फार चांगली सुवर्ण संधी आहे, कारण की आता त्यांना जर अभ्यासाला आत्तापासून जरी लागले तरी ते पास होतात, क्वालिफाय होऊ शकतात आणि नंतर मग त्यांच्या पुढे वाटचाल करू शकतात ते, जसं की शिक्षक भरतीमध्ये प्रक्रियेमध्ये येण्यासाठी. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. आणि काहीही क्वेश्चन असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, मी तुम्हाला ते रिप्लाय थ्रू आन्सर करते. Okay, thank you so much.